प्रतिष्ठानचे अध्यक्ष मालोजी सर, शहापूरचे निरीक्षक पोलीस निरीक्षक साहेब, आमचे नेताजी काका तसेच इतर मान्यवर. कार्यक्रमाचा उद्देश त्या ठिकाणी मालोजी सरांनी स्पष्ट केला. त्याचबरोबर नेताजी काकांनी मगाशी या कार्यक्रमाचा प्रस्ताविक करताना सांगितलं की राजस्थानमध्ये अशा प्रकारची होळी खेळत असताना त्यांनी पाहिली आणि हा उपक्रम बेळगावात चालू केला. मित्रांनो, या गोष्टीचा गांभीर्य प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. राजस्थानमध्ये अशा पद्धतीची होळी का खेळली जावी? कारण राजस्थानच्या लोकांना खऱ्या अर्थानं पाण्याचं महत्त्व माहिती आहे. पाण्याची कमतरता त्या ठिकाणी राजस्थानसारख्या ठिकाणी असते आणि त्याचमुळं पाणी वाया न घालवता एक सण आपला थाटामाटात साजरा व्हावा म्हणून या पद्धतीची होळी ते खेळत असावे. आणि तोच उपक्रम नेताजी काकांनी या ठिकाणी आपल्या समाजाचा विचार करून येतो राबवला, त्याबद्दल खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रत्येकानं आभार मानलं पाहिजे. आजकाल सणांच्या नावावर जो अतिरेक चाललाय तो पाण्याचा असो किंवा त्या केमिकल रंगांचा असो, त्याचे परिणाम प्रत्येकाला भोगावे लागतात आणि त्याच्यासाठीच एक चांगला विचार करून समाजाला एक वेगळा संदेश देण्यासाठी नेताजी काकांनी हा उपक्रम राबवला. प्रत्येकानं जल है तो कल है हे ब्रीद न विसरता आपले सण साजरे करताना आपण एक मर्यादा बाळगली पाहिजे, त्याचा विचार प्रत्येकानं केला पाहिजे आणि तो विचार खऱ्या अर्थानं नेताजी काकांनी गेल्या कित्येक वर्षापासून केलाय, त्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. अशाच पद्धतीनं समाजाचा विचार करून प्रत्येकानं आपले सण साजरे करावेत अशी विनंती मी प्रत्येकाला करतो आणि आज रंगपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्याच्यात अं, दुबागू होऊ नये आणि होळी सगळ्यांनी शांततेत पार पडली. आनंद कुठला आनंद मिळवला पाहिजे या उद्देशानं आम्ही या ठिकाणी होळी साजरी करतोय आणि त्या या याच्यासाठी पाहुणे म्हणून आमचे शहापूरचे पोलीस इन्स्पेक्टर श्री सामान्य साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर आमचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष मालोजी अस्तेकर, शुभम शेळके, माजी उपमहापौर संजय शिंदे, अमृत बापूजी, अं, आमच्या शांतता कमिटीचे सदस्य अशोक चिंडक, प्रभाकर बापूजी, पत्रकार राजाराम सूर्यवंशी, तसंच आमच्या साईगणेश सोसायटीचे चेअरमन शेट्टीबाचे, व्हाईस चेअरमन नागोजीचे साहेब आणि या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते अ, उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मी प-, प्रतिष्ठानच्या वतीनं स्वागत करतो. यानंतर मालोजी अस्तेकर यांनी दोन शब्द बोलावेत, मग, अ, अ, साहेबांच्या हस्ते.
नारायणराव गुंडोजीराव जाधव यांच्या नावानं जो सामाजिक आणि शैक्षणिक ट्रस्ट आहे, या ट्रस्टच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष बेळगावामध्ये काही प्रकल्प राबवण्याचं काम या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. बेळगावमधील नामवंत अशा व्यक्तींचा सत्कार करणे, विद्यार्थ्यांचा सत्कार करणे, समाज सुधारणा करण्यासाठी झटणाऱ्या लोकांचा सन्मान करणे.